काय माहिती तुमच्या कुठं तुम्ही शेंदगावच्या आहेत सगळ्या आणि काय तुम्हाला बस कुठून नाही मग आता येता कशा तुम्ही ये रिसॉर्ट गेली घेतलंच नाही बस काय अरे आपल्या केसापूरच्या काही मुली आल्यात अरे त्यांना आप ते कोणती आता रिसोड गाडी गेली त्या लेकरांना त्या गाडीमध्ये घेतलं नाही हा या पद्धतीने जर वागत असतील लेकर आता इथं या ठिकाणी आहेत आणि शाळा सुटून ती आपल्या बस स्टँड मध्ये गेले कोण रिसोड वाला कोण गाडी वाल होत ते कोण ड्रायव्हर आणि कंडक्टर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा आणि आताच सांगायला त्यांना सकाळी साडेबारा वाजता शाळा सुटली कि बराबर त्यांची गाडी लागली पाहिजे त्याला गाडी यायली म्हणजे दोन वाजता अडीच वाजता हा तेवढी दक्षता घ्या मी आता पाठवायला ना त्यांना गाड्यात बसून द्यायला गे ओके आम्ही केसापूर या गावच्या मुली आमची साडे बारा वाजता सुटते आम्हाला जायला बस नसते असले तर उभं राहून जावे लागते तर आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आमदार साहेबांकडे गेलो आणि आम्ही आमचा आम प्रश्न मांडला आमदार साहेबांनी लगेच बस स्टँडला फोन लावला आणि आम्हाला गाडी उपलब्ध करून दिली आमच्या सभाकडून आमदार साहेबांचे खूप खूप आव्हान गरीबांचा पाहिली तशी उन्हात गडी सदा उभा थाई जनतेच्या सेवे पाई जनतेचा सेवे करी संतोषदात बांगर संतोष तातपांगर संतोष तातपांगर मोठ्या मनात